नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील हळद रुसली आणि कुंकू हसलं या मालिकेमध्ये दुष्यंत सरकारची भूमिका साकारणारा अभिनेता अभिजित रहाळकर याच्या खऱ्या आयुष्यातील कृष्णा तुम्ही पाहिली आहे का? चला तर मग जाणून घेऊया अभिजित रहाळकर याच्या पत्नीविषयी थोडंसं. अभिजित रहाळकराचं वाटत नसलं लग्न झालंय तरीसुद्धा त्यांचं लग्न झालं आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये त्यांचा विवाह कृतिका कुलकर्णी हिच्याशी झाला आहे. दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस म्हणजेच त्यांनी असं लग्न झालं तेव्हा टाकलं होतं. याचा अर्थ असा की दहा वर्षांपासून ते दोघंही रिलेशनशिपमध्ये होते आणि फायनली त्यांचं जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये लग्न झालं. म्हणजे आता त्यांच्या लग्नाला ह्या जानेवारीमध्ये वर्ष होईल. तर तुम्हाला या दोघांची जोडी आवडली का आणि तुम्हाला दुष्यंत सरकारची भूमिका आवडते का?